हॅलो,
काय रडू राहिले का तुम्ही?
अरे नाही रे बाबा, काय रडाय रडायचं काय नाही रे बाबा.
नाही नाही, पदासाठी रडू नका. मुख्यमंत्री पद काय, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत मनातले जनतेच्या. तुम्ही त्या पदावर असले काय नसले काय, काही फरक पडत नाही. लाडक्या बहिणीचे तुम्ही भाऊ आहेत.
अरे नाही बाबा, मी रडत नाही आणि मला रडू पण येत नाही. म्हणजे कसं आहे, आता ते पद आपल्याकडून गेलं आहे म्हणजे ते आपलंच आहे. भाऊ काय, मी काय, सगळे आपलेच आहे. दादा काय आपला आहे, मामा आपला आहे, मामी आपली आहे, मामी सगळ्या महाराष्ट्राची आहे. पण कसं आहे आता काय सांगावं, आपल्याला थोडंफार आपले कामं करायचे होते, कामं झाले झाले असते आणखीन जरा. आणि मी म्हणजे चंद
नाही नाही, तुम्हाला माहीत आहे मला, तुम्ही लई म्हणजे सगळे महाराष्ट्र तुमचं नाव घेते की खरे तुम्हीच पाहिजे होते पदावर, मुख्यमंत्री पद आहे ना तुमचंच आहे. पण आता कसं आहे, जाग्यावर आहे ना जागा, आपल्या जागा.
अरे मग तसे जर विचार केला तर मग आपण कमी जागा लढलो होतो आणि मग कमी जागा लढून आपल्या तर जास्ती जागा आल्या, बऱ्यापैकी आल्या ते, आणि ते जास्त जागा लढले आणि त्यांनी मग त्यांचे तेवढ्या जागा आल्या ना. मग आता आपल्याला दोघाला शंभरच्या पुढं जागा असत्या तर आपणही आलो असतो ना, जास्त जागा आल्या असते ना. हे सगळ्याला म्हणजे एकल्याला मतदान नाही म म मतदान नाही झालं, हे सगळ्याला मतदान झालं आहे. मग सगळ्याला आता म आम्हाला म्हणजे मलाच मुख्यमंत्री असं जनतेला वाटतं.
नाही नाही, तुम्हालाच आहे, पण आता कसं आहे, तुम्ही जाऊ द्या, उगाच जास्त मनावर घेऊ नका आणि डोक्यावर म्हणजे हे काय गोष्टी असतात त्या तुम्ही घेऊच नका मनावर. हा
नाही नाही, मला माहिती आहे कसं आहे, आपण जर जास्त तरकटी केल्या तर ईडी शिवाय हे ते आपलं म्हणजे
काय म्हणले ईडीशिवाय?
नाही नाही ईडी नाही, बी बी हे दुसरं म्हणलं होतं, शिडी पडली इकडे शिडी.
हा तेच म्हणलं, त्याचं काही बोलू नका. आणि जनतेचा कौल आपल्याकडून आहे. हा, आणि जनतेचा कौल जर आपल्याकडून असेल तर कोणी बी होऊ द्या ना, लोक चट शिया घालतात ना त्याला.
आता आता कसं आहे, ते झाले झाले तरी तर लोक त्यांना शिव्या देतील, हे करतील. आपली इच्छा होती बाबा की एवढे आता अडीच वर्ष एवढे चांगले काढले तर अजून पाच वर्ष आपण चांगले काढून देऊ, जनतेचं चांगले कामं करू, जनतेत जाऊ, मजा करू.
नाही नाही, पण तुमचं काम म्हणजे लोक तुम्ही डोळ्यावर आले असते ना, तुम्ही ठीक आहे, तुम्ही मागच राहा. एक तर कसं आहे, इकडं महाराष्ट्रामध्ये पैसा नाही राहिला, कुठून आणायचे पैसे ते ते आपलं पाहून घेते ना त्यांचे त्यांचे.
हां ते बी आहे मला. आता कसं आहे, पंचायत झाली, अहो आता काय करा.
पण तुम्ही रडू नका आणि रडू नका, लढायचं आहे आपल्याला.
अरे मी कुठं रडतो रे, मी कुठं, मला काय रडू येतं का रे? मी काय रडणारा माणूस आहे? मी असं आहे की मी दुसऱ्याला रडवणार आहे. मी गेल्या वेळेस दोन दोघा तिघाला रडवलं, आता भाऊ यांना पण रडवणार आहे.
ठीक आहे ठीक आहे, काळजी करा बरं का. जाऊ द्या, चांगलं पद पहा मला एखादं, तुम्हाला एखादं.
हा पाहू आता, पाहू घेऊ.